कल्याण रेल्वे स्थानकावर स्फोटक सापडल्याप्रकरणी मोठा खुलासा झालाय. दोन चोरट्यांनी मिळून ही बॅग चोरल्याचं पोलिसांनी सांगितलंय. खरं तर बॅगेत पैसे असतील असे त्यांना वाटले होते, पण बॅग उघडून पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला, कारण त्या बॅगेत पैसे नव्हते तर स्फोटक होते. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. कल्याण रेल्वे स्थानकावर स्फोटक सापडल्यानंतर खळबळ उडाली होती. रेल्वे पोलिसांचा तपास दोन चोरट्यांनी मिळून ही बॅग चोरल्याचे समोर आले. कल्याण GRP ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी सांगितले की, कल्याण स्थानकात स्फोटके ठेवणाऱ्या दोन आरोपींना रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. जॉय कलवा उर्फ नायडू आणि ऋषिकेश निकुम अशी अटक आरोपींची नावे आहेत. जॉय कळवा हा 23 वर्षांचा असून तो बदलापूर रवेशवाडी येथे राहतो, तर ऋषिकेश हा 25 वर्षांचा असून तो भिवंडीचा रहिवासी आहे. दोघांनाही 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. मात्र स्फोटक पदार्थांनी भरलेली बॅग कोणाची होती या प्रकरणाचा पुढील तपास कल्याण रेल्वे पोलीस करत आहेत.
21 तारखेला कल्याण स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 1च्या बाहेर 54 डिटोनेटर मिळाले होते. त्यासंबंधी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये दोन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपीचं नाव आहे जॉय डेव्हिड कळवा, दुसऱ्याचं नाव आहे ऋषिकेश देवीदास निकुंभ. जॉयला आम्ही बदलापूर येथून अटक केलेले आहे आणि ऋषिकेशला आम्ही भिवंडी येथून अटक केलेले आहे. हे दोन्ही आरोपी अभिलेखावरचे आहेत. त्या दिवशी जॉय हा आणि त्याचा मित्र जो आरोपी आहे सोबतचा, हा त्याच्या मैत्रिणीला रायचूर येथे सोडायला गेला होता आणि सकाळी पहाटे येऊन ते कल्याणला आले होते. त्यांना भूक लागल्यामुळे ते बाहेर गेले आणि एका झोपलेल्या कपलची बॅग चोरली. त्या बॅगमध्ये काय आहे हे शोधण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि जे आवश्यक ते सामान आहे ते घेतलं आणि हे डिटोनेटर फेकून दिलं. अशा प्रकारे आमच्या आतापर्यंत तपासात निष्पन्न झालेले. यापैकी जो आरोपी जॉय नावाचा आहे हा धारावी पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरचा आहे आणि दुसरा ऋषिकेश नावाचा आरोपी हा ठाण्यामधील कापूरबावडी वागळे इस्टेट या पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरचा आहे. यांनी ठाणे स्टेशनच्या बाहेर जो स्कायवॉक आहे या ठिकाणी एक जोडपं झोपलेलं होतं, त्यांच्याजवळची बॅग उचललेली आहे आणि या बॅगेतली इतर सामान घरी घेऊन गेलेले आहेत आणि डिटोनेटर हे स्टेशनच्या बाहेर फेकलेले आहे.